सकाळचा नाश्ता छान झाला की दिवसाची सुरुवातही छान होते, म्हणूनच आज मी ब्रेकफास्टची रेसिपी घेऊन आलेली आहे. खूप सोपा आणि खूप लवकर होणारा ब्रेकफास्ट आहे. त्यासाठी मी कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतली. आता इथे मी घेतलेलं आहे इडली बॅटर. थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. त्यानंतर 2 चम्मच तव्यावर टाकून घेतलं आणि थोडंसं हलक्या हाताने पसरवून घेतलं, कारण उत्तप्पम हा थोडासा जाडसर असतो. त्यावर बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून घेतली. आता यावर तेल टाकायचं आहे. तेलामुळे आपला उत्तप्पम खालून छान सुटून येईल आणि भाज्याही छान क्रिस्पी व्हायला मदत होईल. त्यानंतर थोड्या वेळासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. लगेचच थोड्या वेळात झाकण काढून घेतलं वाफ आल्यानंतर. आणि आता हा उत्तप्पम आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. पलटवल्यानंतर छान असं चम्मचनी दाबून दाबून शेकून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण भाज्यांवर तेल टाकलं होतं त्यामुळे भाज्या छान क्रिस्पी होतील आणि थोडासा स्मोकी फ्लेवर येईल त्याला. आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि खाण्यासाठी आपला उत्तप्पम तयार आहे, एकदम टेस्टी असा. त्यासोबत चटणी किंवा सॉसही घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.